शिरपूर येथे भर चौकात झालेल्या चाकू हल्ल्यातील एकास अटक, दोन फरार. शिरपूर येथे एक नोव्हेंबर मुस्लिम समाज बांधवांच्या वतीने मिर्झा मिया यांचा उर्स उत्साहाचा कार्यक्रम असल्याने शिरपूर शहरात भाविकांची गर्दी होती. शिरपूर येथील विशाल गोपाल देशमुख, वय तेवीस वर्ष, हे सायंकाळी सात वाजून तीस मिनिटांनी आपल्या मोटरसायकलने शेताकडे जात असताना शिरपूर बसस्थानक चौकात गर्दी असल्याने त्यांनी वाहनाचा हॉर्न वाजविल्या कारणाने तीन युवकांनी वाद घालून लाथाबुक्क्यांनी मारहाण सु करून सुरुवात केली व त्यातील एकाने धारदार हत्याराने विशाल देशमुख यांच्या पोटावर सपासप वार करून ते गंभीर जखमी झाले. त्यांना तात्काळ खाजगी वाहनाने अकोला येथील ओझोन हॉस्पिटलला उपचारासाठी पाठविण्यात आले. घटनेची माहिती पोलिसांना मिळताच घटनास्थळी दाखल होऊन त्यांनी तेथील C C T V footage check केले व त्यातील एका आरोपीला अटक केली. बाकी दोन आरोपीचा शोध चालू असल्याबाबतची माहिती मिळालेली आहे. विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास जिल्हा पोलीस अधीक्षक अनुज तारे, पोलीस उपअधीक्षका लता फड मॅडम, सहाय्यक पोलीस अधीक्षक नवदीप अग्रवाल यांच्या मार्गदर्शनात शिरपूर पोलीस स्टेशन व वाशिम गुन्हे शाखा करीत असल्याची माहिती मिळालेली आहे. प्रतिनिधी विठ्ठल भागवत.